Right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचे अधिकार. Article 29 and 30, कलम 29 आणि 30. कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्काचे अधिकार.
बघ बरं युट्यूबला चेक कर मला.
Article 32 to 35, कलम 32 ते 35. राईट ऑफ कॉन्स्टिट्युशनल रेमेडिएशन्स, घटनात्मक उपायांचे अधिकार. नवा कायदा नवा देश आणि त्याचे शिल्पकार doctor Babasaheb Ambedkar. Article 14 to 18 are very important article in our constitution. They gives us right to equality. Article 14, right to equality. The state shall not deny any person to equal before the law or the equal protection of the law within the territory of India. म्हणजे कलम 14 नुसार कायद्यापुढे सर्वांना समानतेचा अधिकार.
पुणे
राज्य कोणत्याही नागरिकास भारताच्या सर्व राज्यात कायद्यापुढे समानता असेल.
पेज के ऊपर
Article 15 is very important article in our constitution. Prohibition of discrimination of religion, race, caste, sex and place of the birth. म्हणजे कलम 15 हा अतिशय महत्वाचा कलम. धर्म, पंथ, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावर होणाऱ्या भेदभावास सक्त मनाई. सर्वांना समानतेचा अधिकार असेल. Article 17, abolition of untouchability. Article 17 in the Indian Constitution, abolition practice of untouchability.
बघ त्याच्याकडे आली का?
It makes offense punishable by law. It is a key part of right to equality and provides social justice. म्हणजे भारतीय संविधानातील कलम 17 यात अस्पृश्यता रद्द करण्यात आली आहे आणि कोणत्याही स्वरूपात ती पाळण्यास मनाई आहे. भारतीय कायद्यानुसार हा दंडनीय गुन्हा आहे.
युट्यूबला फेसबुकला पेज करेल ना?
म्हणजे कायद्यापुढे सर्व नागरिक समान आहेत.
तुम्ही इथे येऊन नाही चाललं
Constitution protects our rights to all the day and night. That is why Constitution matters, because it works even for those who don't believe on it. Our nation stands for justice, liberty, equality and fraternity. हे बाळा भीमा, कसा लढलास नेमका? हजारो वर्षांचा इतिहास तू एकटा एका जन्मात बदलून गेलास. तू रचलेला इतिहास आता सांगायला, वाचायला आणि ऐकायलाही आता आयुष्य पुरत नाही.
फेसबुक पेज बनवला मी ना.
आंबेडकर म्हणजे लाखोंच्या नाही तर करोडांच्या विरुद्ध एकटे उभे राहून जिंकणे म्हणजे आंबेडकर.
त्याची RTM वेगळी असेल, पण नंतर एवढा नाही live जाणार. एवढा नाही जाणार live.
आमच्यासाठी काल पण आंबेडकर, आज पण आंबेडकर आणि उद्या सुद्धा आंबेडकर.
ते लिंक ग्रुपला शेअर कर.
Ambedkar, Ambedkar, Ambedkar. Ambedkar is not a fashion, it's a passion. जब तक है दम जय भीम कहेंगे हम, Jai Bhim, Jai Bhim, Jai Bhim.
live चालू आहे.
Thank you.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या छोट्या भीमकन्येसाठी, रेवा सुतकर हिच्यासाठी. हिच्यासारख्या तुमच्या माझ्या घरात एक एक जरी लेक तयार झाली तर या देशाला पुन्हा एकदा त्रिसत्ताक देश होण्यासाठी कोणीच रोखू शकणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातला आणि स्वप्नातला भारत देश हा इथल्या मातृसत्ताक व्यवस्थेतला भारत देश आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हटले की कुठल्याही समाजाची विकासाची मोजमापाची जी स्थिती आहे ती त्या समाजातल्या स्त्रिया किती शिकलेल्या आहेत किंवा त्यांचा विकास किती झाला यावरून ठरवता येते. आमची भीमकन्या जर या वयात एवढी काटेकोरपणे संविधानाचा अभ्यास करत असेल तर तिच्या उमेदीच्या काळात ती या देशातलं नेतृत्व करू शकेल ही क्षमता बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्यात निर्माण करून ठेवली. या ताईसाठी जोरदार टाळ्या पुन्हा एकदा.
धन्यवाद स्वरा. स्वराचे भारतीय संविधानाचे स्वर आणि त्याचबरोबर भारतीय संविधानाचा सरनामा, उद्देशिका, कलम आणि भारतीय संविधानाची नेमकी उद्दिष्ट, तुमचे माझे फंडामेंटल राईट्स अर्थात मूलभूत अधिकार भारतीय संविधानाने काय दिले, या छोट्या वयात जे स्वरा सांगू शकते. मला असं वाटतं की आजच्या स्वराच्या स्वरांनी आपल्या साऱ्यांनाच मंत्रमुग्ध केलं असेल आणि आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटलं असेल की निश्चितपणे खातो तो घास, घेतो तो श्वास आणि राहतो ते निवास जर कोणामुळे आहे तर ते भारतीय संविधानामुळे. आणि म्हणून आपल्यापैकी प्रत्येकानं भारतीय संविधानाचा अंगीकार तर केलाच पाहिजे, परंतु भारतीय संविधान मुखोद्गत असलं पाहिजे. किमान संविधान जर मुखोद्गत नसेल तर संविधानाची उद्देशिका, सरनामा आपला मुखोद्गत असला पाहिजे. त्याचं कारण या देशातील प्रत्येक नागरिकाला भारतीय संविधान काय आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. कारण तुम्ही आणि मी कोटी कोटी कुळांचे उद्धार करते डॉक्टर babasaheb ambedkar यांचे खऱ्या अर्थानं वारसदार आहोत, पुत्र आहोत. स्वराने आजच्या आपल्या मनोगतामध्ये हेच दाखवून दिलं. पुन्हा एकदा सम्यक पुरस्कार वितरण सोहळा 2025 करता उपस्थित असणाऱ्या विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचे मी दीपक म्हस्के आणि संतोष संकत आपल्याला क्रांतिकारी मानाचा जय भीम करतो, जय शिवराय करतो आणि मुख्य कार्यक्रमाकडे आपल्याला घेऊन जातोय. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आपल्या सगळ्यांना परिचित असणारे नागेशजी भरत भोसले आणि शुभेच्छुक माणिकजी लोंढे यांच्या वतीनं आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतदादा साळवे या साऱ्यांच्याच वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करताना विशेष आनंद होतोय. आणि एकीकडे भारतामध्ये झालेला जो सर्जिकल स्ट्राईक आहे काश्मीर आणि पहलगाममध्ये, याचंही काहीसं दुःख मनात घेऊन हा कार्यक्रम आपण करतो.
कारण आपलीच भावंड, आपल्याच माता भगिनी यामध्ये शहीद झालेले आहेत आणि म्हणून एका डोळ्यामध्ये आपल्या निश्चितपणे आसव आहेत तर दुसऱ्या डोळ्यांमध्ये आपण भारतीय संविधानाचे पुरस्कर्ते आहोत याचा निश्चितपणे स्वाभिमान आहे. हे दोन्ही घेऊन आजच्या कार्यक्रमाकडे मी आपल्याला घेऊन जातोय. विचारपीठावरील सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना आजच्या कार्यक्रमाचा पुरस्कार वितरण सोहळा ज्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती असणारे कष्टकऱ्यांचे, गरिबांचे, हमालांचे कैवारी आणि खऱ्या अर्थानं स्वतःचा डॉक्टरी पेशा सोडून समाजसेवेमध्ये स्वतःचं तनमन धन अर्पित करणारे तरणे बांड व्यक्तिमत्व जर कोण असेल पुण्यामध्ये तर ते डॉक्टर बाबा आढाव. कदाचित बाबा काही क्षणामध्ये या ठिकाणी येतील, त्यांचे आपण स्वागत करूयात. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांना परिचित असणारे आंबेडकरी चळवळीचं चालतं बोलतं ज्ञानपीठ, विचारपीठ, गाव विचारलं की नाव सांगणार आणि नाव विचारलं की गाव सांगणार, माणसाचं कर्तृत्व आणि दातृत्व काय आहे हेही सांगणारं एक वेगळं व्यक्तिमत्व माननीय वसंतदादा साळवे यांचे या ठिकाणी आगमन झालेल्या सगळ्यांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूयात. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आपल्या सगळ्यांना परिचित असणारे ॲडव्होकेट अरविंद तथा अरविंद तायडे, पुणे शहराचे वंचित बहुजनचे अध्यक्ष यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी किरणजी कदम ॲडव्होकेट यांना या ठिकाणी निमंत्रित करतो. माननीय माझे मित्र, कायद्याचे अभ्यासक आमचे मित्र किरणजी कदम, अध्यक्ष भारिप बहुजन महासंघ यांना या ठिकाणी निमंत्रित करतो. माझ्याबरोबर सहनिवेदक, खरं तर ज्यांच्याबरोबर अलीकडच्या काळामध्ये सहनिवेदक म्हणून मी काम करतो ते माझे मित्र, कला क्षेत्रातील कला दिग्दर्शक, सैराटपासून अनेक चित्रपट ज्यांनी आपल्या कला दिग्दर्शकाने या भारतभूमीला दिले, मराठी चित्रपटसृष्टीला दिले, अगदी श्वासपासून सैराटपर्यंत ते माझे जिवलग मित्र संतोषजी संकत या ठिकाणी आहेत आणि ज्यांना पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येणार आहे ते माननीय रेव्हेन्यू विशेष थॉमस ढाबरे, ज्येष्ठ समाजसेवक, त्याचप्रमाणे पुरस्कार्थी म्हणून मिलिंदजी शिंदे, सिने क्षेत्रातील अभिनेते, कदाचित मिलिंद काही क्षणामध्ये या ठिकाणी आहेत, ज्यांचा यापूर्वीच मी उल्लेख केला, भारतीय संविधानाचे खऱ्या अर्थानं पुरस्कर्ते आणि जिल्हाधिकारी असताना त्यांनी जे काम केलं ते उभ्या महाराष्ट्रासह देशाला, मग अफूची शेती असेल किंवा गर्भपात